नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
लासलगाव विंचूर लाल कांदा बाजारपेठले कॅम्प दर 601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2150 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड लाल कांदा बाजारपेठले कॅम्प दर 960 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1850 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2110 रुपये क्विंटल. लासलगाव लाल कांदा बाजारपेठले कॅम्प दर 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1870 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2611 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा बाजारपेठले कॅम्प दर 430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1625 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1850 रुपये क्विंटल. येवला लाल कांदा बाजारपेठ कॅम्प दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1650 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1931 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा लाल कांदा बाजारपेठ कॅम्प दर 751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1851 रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा बाजारपेठ कॅम्प दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1955 रुपये क्विंटल. चांदवड लाल कांदा बाजारपेठ कॅम्प दर 650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1680 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2051 रुपये क्विंटल. कळवण लाल कांदा बाजारपेठ कॅम्प दर 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1501 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2205 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.